ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था साकत, स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. पीसीआय नवी दिल्ली मान्यता प्राप्त. डीटीई महाराष्ट्र शासन मुंबई, M S B T E Sambhajinagar मान्यता प्राप्त. Doctor Babasaheb Ambedkar technological university Lonere संलग्नित. उपलब्ध विषय डी फार्मसी दोन वर्ष, बी फार्मसी चार वर्ष, direct second year B pharmacy तीन वर्ष. वैशिष्ट्य अनुभवी प्राध्यापक वर्ग, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि इंटरनेटची सुविधा, खेळाचं मैदान, कॅन्टीन आणि बसची सुविधा उपलब्ध. औषध निर्मिती शास्त्र अभ्यासासाठी टेबल गार्डन उपलब्ध, वसतिगृहाची सुविधा उपलब्ध, डिजिटल क्लासरूम्स, प्रशिक्षण आणि करिअर निकाल प्लेसमेंट सेल. अल्पसंख्याक ईबीसी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता शिष्यवृत्ती उपलब्ध, तसेच मुलींसाठी शंभर टक्के मोफत शिक्षण. स्वर्गीय देवराव दिगंबर वराट कॉलेज ऑफ फार्मसी साकत. प्रवेशासाठी college choice code double five double three. संपर्क प्राध्यापक अरुण देवराव वराट, अध्यक्ष श्री कैलास देवराव वराट, सचिव प्राचार्य डॉक्टर गोरक्ष बारगळे. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एक्कावन्न पंचवीस अकरा, सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाण्णव एक्कावन्न त्रेसष्ट, शहाण्णव तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी शहाण्णव आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद शून्य नऊ शून्य सहा. Admissions open. Shri Sant Sadguru Balumama यांच्या बग्गा क्रमांक दहा पालखी सोहळ्यामध्ये आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आणि युवा उद्योजक आकाश बाफना यांच्या शुभ हस्ते महाआरती आणि भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलंय. या महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या बग्गा क्रमांक दहा पालखी सोहळा हा जामखेड तालुक्यातील चुंबळी या ठिकाणी आला आहे. या पालखी सोहळ्याचा आज चौथा दिवस आहे. या ठिकाणी दररोज गजे ढोल पथक, महिलांच्या ओव्या, आराधी पथक, कीर्तन, भारूड, खंडोबा आणि बाळूमामा गाणे, फुगडी, लेझीम असे धार्मिक कार्यक्रम होत असतात. या कार्यक्रमास तालुक्यातील हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि त्या अनुषंगानं गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आणि उद्योजक आकाश बाफना यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली आहे. यानंतर त्यांच्या वतीनं भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या बग्गा क्रमांक दहा पालखी सोहळ्याचे काशीनाथ महाराज यांनी आकाश बाफना यांनी महाप्रसादाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानलेत. यावेळी श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या बग्गा क्रमांक दहा पालखी सोहळ्याचे काशीनाथ महाराज आदर्श फाउंडेशनचे अध्यक्ष आकाश बाफना, शिवा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष शिवकुमार डोंगरे, मोहन गडदे तसेच गोकुळ हुलगुंडे, उद्धव हुलगुंडे, पांडुरंग माने, तुषार हुलगुंडे, गणेश हुलगुंडे, दत्तात्रय जगताप, अशोक कुमटकर तसेच अख्तर शेख यासह भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
आदमापूर येथे श्री संत बाळूमामा यांच्या देवस्थानावरनं आज या ठिकाणी पालखी सोहळा आलेला आहे. या पालखी सोहळ्यासाठी जेव्हा मला एक दोन तीन दिवसापूर्वी फोन आलता, मी सांगितलं का हे भाग्य जर आम्हाला मिळालं तर नक्कीच आम्ही या ठिकाणी चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. विशेष सांगितलं झालं तर आदमापूर हे कोल्हापूरपासून एक शंभर ते एकशे वीस किलोमीटर आहे. या देवस्थानावर मी स्वतः दोन ते तीन वेळा माझी भक्ती आहे आणि या ठिकाणी मी खूप वेळा गेलो पण आहे. माझा विशेष तिथला अनुभव सांगायचं झालं तर जेव्हा आम्ही कोल्हापूरकडून निघालो होतो तर तेव्हा आम्हाला रस्ता माहीत नव्हता का आदमापूरला कसं जायचं आहे, परंतु आम्ही एक एक दीड तास आम्ही पुढं जेव्हा गोवाकडे जाताना निघालो होतो तेव्हा आम्हाला अचानक आदमापूरचं गाव समोर लागलं आणि ती रात्रीची वेळ होती. रात्रीच्या वेळी मंदिर बंद झाल्यामुळे आम्हाला दर्शन भेटले नाही, परंतु तिथल्या भाविक भक्तांनी आम्हाला सांगितलं का आपण आज जर या ठिकाणी थांबलात तर नक्कीच सार्थक होईल. आम्ही त्या दिवशी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा उभे उभं आम्हाला बाळूमामांचं असं हुबेहूब दर्शन झाल्यासारखं आम्हाला भास झाला आणि नक्कीच या ठिकाणी हे जागृत देवस्थान आहे आणि एवढ्या मोठ्या संतांचं त्यांचा पालखी सोहळा आज आपल्या जामखेडमध्ये चुंबळी येथे येत आहे, हे खरंच भाग्याचं काम आहे आणि या भाग्यासाठी आपण मला सेवा करण्याची संधी दिली, त्यामुळे मी सर्व संस्थांचे, सर्व चुंबळीकरांचे खूप खूप धन्यवाद देतो.
आकाश बाफना या भाविभक्तांची आज जागा, या जाग्यावर बघा किती पुण्य आहे आणि या जाग्यावर आज त्यांची पंगती करा मंडळी. आणि या पालखीच्या वतीनं मी काशीनाथ शिनगारे कारभारी यांचा मनापासून आभारी आहे मंडळी आणि त्यांच्या ठिकाण मनापासून धन्यवाद आहे आणि सर्व गाववाल्याच्या ठिकाण मनापासून धन्यवाद आहे मंडळी. बघा एवढा हे छोटा आपलं गाव छोटा आहे पण या गावाने किती झटून सेवा करले बघा, मला मनापासून आभारी आहे. त्यांनी एक दोन मिनिटं बोलतील त्यांचं म्हणून.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.